नमस्कार मित्रांनो, आज आपण सहावा पाठ बघूया, नैसर्गिक प्रदेश. या ठिकाणी आपल्याला काही प्रश्न दिले आहे, बघूया आपण. चित्रात दाखवलेली सर्व घरे आपल्या परिसरात का आढळत नाही? आपण बघूया चित्र. हे बघा, हे चित्र, या ठिकाणी निवारा दिला आहे. या प्रकारची घरं चित्रात दाखवलेली सर्व घरे आपल्या परिसरात का आढळत नाहीत? अशा प्रकारची घरे असलेले प्रदेश कोणते? या पुस्तकामध्ये आपल्याला प्रदेशाबद्दलच माहिती बघायची आहे. समोर बघणार आहोत आपण. बर्फाच्या घरात राहणे तुम्हाला आवडेल का? मग ही घरे आपण का बांधत नाहीत? लोकांच्या पोशाखात कशामुळे फरक पडला असावा? अन्न म्हणून खबूस, किडे, मुंग्या यांचाही वापर कोठे होत असेल? आपल्याकडील प्राणी संग्रहालयामध्ये ध्रुवीय अस्वल, पेंग्विन हे प्राणी ठेवता येतील का? चित्रात दाखवलेल्या सर्व वनस्पती आपल्या परिसरात आढळतात का? नसल्यास त्या कोठे आढळत असाव्यात? आपल्या सभोवतालच्या परिसरात आपण राहतो, अनुभवतो त्यापेक्षा काही भिन्न गोष्टी जगात इतरत्रही आढळतात. विविध वन्यजीवांच्या संदर्भातील शैक्षणिक व माहितीपर होणारे कार्यक्रम आपण दूरचित्रवाणीवर पाहत असतो. त्या वन्यजीवांविषयी जाणून घेण्याचे कुतूहल आपणास वाटते. आपल्याकडे ते का उपलब्ध नाहीत? ते आपल्याकडील वन्य प्राण्यांप्रमाणे का नाहीत? त्यांच्यात हा फरक का निर्माण झाला? याविषयीच्या कारणांचा आपण शोध घेऊया. ही माहिती आपल्यासाठी महत्वाची आहे. यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात, म्हणून लक्ष देऊन बघा. आपल्याला प्रदेश दिला आहे आणि स्थान व प्रदेश आणि त्याचं हवामान दिलं आहे. पहिला प्रदेश बघा कोणता आहे? तुंड्रा प्रदेश या ठिकाणी दिला आहे. याचं स्थान 65 अंश ते 90 अंश उत्तर अक्षवृत्ताच्या दरम्यान दिला आहे. या आकृतीमध्ये दिला आहे बघा. आणि यात कोणते प्रदेश येते? ग्रीनलँड, उत्तर कॅनडा, उत्तर युरोप आणि उत्तर आशिया. याचं हवामान कसं असते? उन्हाळ्यामध्ये सरासरी 10 अंश सेल्सिअस तापमान असते, तर हिवाळ्यामध्ये तापमान सुमारे -20 अंश ते -30 अंश सेल्सिअस असते आणि सरासरी पर्जन्य 25 ते 300 मिमी असते आणि हवामान अतिशय थंड असते. हे लक्षात घ्या. दुसरा प्रदेश बघूया, तैगा प्रदेश. तैगा प्रदेशाचं स्थान काय आहे? 55 अंश ते 65 अंश उत्तर अक्षवृत्ताच्या दरम्यान. अलास्कापासून अटलांटिक महासागराचा भाग आणि युरेशियाचा भाग या आकृतीमध्ये बघा. अलास्कापासून ते अटलांटिक महासागर आणि हा युरेशियाचा भाग. याचं हवामान कसं आहे? उन्हाळ्यातील तापमान सुमारे 15 अंश ते 20 अंश सेल्सिअस आणि हिवाळ्यामध्ये तापमान 0 अंश सेल्सिअस पेक्षा कमी असते. पर्जन्याची वार्षिक सरासरी 300 ते 500 मिमी असते. उन्हाळ्यात पाऊस आणि हिवाळ्यात हिमवृष्टी, हे लक्षात राहू द्या. उन्हाळ्यात पाऊस. आपण बघूया तैगा प्रदेशाबद्दल तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, तर याचं स्थान लक्षात राहू द्या, 65 ते 90 उत्तर अक्षवृत्ताच्या दरम्यान. म्हणजेच तुम्हाला हे समजेल, उत्तरेचे प्रदेश येईल म्हणजेच ग्रीनलँड, उत्तर कॅनडा, उत्तर युरोप आणि उत्तर आशिया. आणि याचं हवामान लक्षात घ्या, अतिशय थंड असते.
अर्थातच 90 अंश म्हटलं तर हवामान कसं असेल? अतिशय थंड असेल. आणि तैगा प्रदेशाबद्दल तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे तर ते तुंड्रा प्रदेशाच्या खाली येते, म्हणजेच 65 अंशाच्या खालचा प्रदेश. आणि एक महत्वाचा पॉइंट लक्षात राहू द्या, उन्हाळ्यात पाऊस आपल्याला जोड्या लावामध्ये विचारला जाऊ शकते, म्हणून हे लक्षात राहू द्या. समोर बघूया गवताळ प्रदेश बघूया, अतिशय महत्वाचा आहे. यावर तुम्हाला जोड्या लावामध्ये किंवा वन लाईनर क्वेश्चन विचारला जाऊ शकते, लक्षातच राहू द्या. बघा याचं स्थान काय आहे? 30 अंश ते 55 अंश उत्तर व दक्षिण अक्षवृत्ताच्या दरम्यान खंडाच्या आतील भागात आहे. स्टेप हा गवताळ प्रदेश कुठे आहे? युरेशियामध्ये या ठिकाणी बघा. आणि वेल्ड हा गवताळ प्रदेश कुठे आहे? दक्षिण आफ्रिकामध्ये या ठिकाणी. पंपास गवताळ प्रदेश कुठे आहे? तर दक्षिण अमेरिका या ठिकाणी. आणि प्रेरी गवताळ प्रदेश उत्तर अमेरिका या ठिकाणी. डाउन्स ऑस्ट्रेलियामध्ये आहे या ठिकाणी. यावर तुम्हाला जोड्या लावामध्ये किंवा वन लाईनर क्वेश्चन विचारल्या जाऊ शकते, म्हणून महत्वाचं लक्षातच ठेवा. आणि हे लक्षात ठेवा हवामान कसं आहे? बहुतेक उन्हाळ्यात पाऊस पडतो. बहुतेक आपण तैगा प्रदेशमध्ये बघितलं होतं उन्हाळ्यात पाऊस पडतो. जर तुम्हाला विचारलं की उन्हाळ्यात पाऊस कुठे पडतो तर एक तैगा प्रदेश आणि गवताळ प्रदेशामध्ये सुद्धा पडतो, हे लक्षात राहू द्या. उष्ण वाळवंटी प्रदेश बघूया आपण. याचं स्थान काय आहे? विषुववृत्तापासून 20 अंश ते 30 अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान खंडाच्या पश्चिम भागात आढळतात, हे लक्षात ठेवा. अतिशय महत्वाचं. या प्रकारे एखादी लाईन तुम्हाला विचारल्या जाऊ शकते. उष्ण वाळवंटी प्रदेश कुठे असतो? खंडाच्या पश्चिम भागामध्ये असतो, हे लक्षातच राहू द्या. आपल्याला ही माहिती सुद्धा एक्झाम मध्ये विचारल्या जाऊ शकते. उष्ण वाळवंटी प्रदेश बघा, सहारा उष्ण वाळवंटी प्रदेश कुठे आहे? उत्तर आफ्रिका या ठिकाणी. आणि कोलोरॅडो हे उत्तर अमेरिका या ठिकाणी आहे. अटाकामा दक्षिण अमेरिकेमध्ये आहे या ठिकाणी. अटाकामा हे महत्वाचा विचारला जाते, लक्षात राहू द्या. थरचे वाळवंट आपल्या भारतामध्ये आशिया खंडामध्ये आहे या ठिकाणी. इथे आहे बघा थरचे वाळवंट. आणि कलहरी दक्षिण आफ्रिका या ठिकाणी. हे एवढे सुद्धा उष्ण वाळवंटी प्रदेश लक्षात राहू द्या, महत्वाचे आहे. हवामानाबद्दल आपल्याला काय विचारणार? हे विचारणार नाही. बघा अतिउष्णता व अत्यल्प पर्जन्य हे तर आपल्याला माहीतच आहे, फक्त हे लक्षात राहू द्या. रात्री खूप थंडी असते. तुम्हाला गवताळ प्रदेशाबद्दल काय लक्षात ठेवायचं आहे तर हे एवढी माहिती लक्षातच ठेवा. आणि बहुतेक पाऊस उन्हाळ्यात पडतो. आणि उष्ण वाळवंटीबद्दल एवढी माहिती लक्षात राहू द्या. याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि याला खूपदा बघा, यावर प्रश्न विचारले जातेच, तुमचे खूप प्रश्न सुटतील. समोर बघूया गवताळ प्रदेश बघूया. आपण आताच तर गवताळ प्रदेश बघितला होता, तो आपण 30 अंश ते 55 अंश अक्षवृत्ता दरम्यानचा गवताळ प्रदेश बघितला होता. आता आपण विषुववृत्ताच्या उत्तरेस व दक्षिणेस 5 अंश ते 20 अंश दरम्यानचा गवताळ प्रदेश बघूया. सवाना गवताळ प्रदेश हा कुठं आहे? आफ्रिकामध्ये आहे, बघा या ठिकाणी आहे. आणि क्वीन्सलँड गवताळ प्रदेश हा कुठं आहे? ऑस्ट्रेलियामध्ये या ठिकाणी.
बघा, हे मकरवृत्ताजवळ आहे आणि the parks land हा कुठे आहे? आफ्रिकामध्ये याच ठिकाणी आहे. आणि लॅनोज व कंपोज हे महत्वाचं आहे. कंपोज हे एक्झाम मध्ये हा शब्द आला आहे, हा प्रदेश आला आहे म्हणून लक्षात राहू द्या. हा दक्षिण अमेरिकेमध्ये आहे. या ठिकाणी इतर गवताळ प्रदेश हे लक्षात राहू द्या. आपल्याला यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकते. उन्हाळ्यातील तापमान सुमारे 35 अंश सेल्सिअस, आपल्याला हे विचारणार का? नाही. उन्हाळा उष्ण व दमट, हिवाळा उबदार व कोरडा हे सुद्धा आपल्याला विचारणार नाही. विषुववृत्तीय प्रदेश बघूया आपण. विषुववृत्ताच्या उत्तर व दक्षिणेस 5 अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान या ठिकाणी दाखवला आहे बघा प्रदेश. आणि या ठिकाणी कोणते प्रदेश येते? Malaysia, Indonesia, Singapore, Guinea, Congo किनारा, अमेझॉन नदीचे खोरे, हे एवढेही देश लक्षात राहू द्या. आपल्याला विचारलं जाऊ शकते की विषुववृत्ताच्या उत्तरेस व दक्षिणेस 5 अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान कोणते प्रदेश येते, तर हे तुम्हाला माहिती हवं. या ठिकाणी बघा अमेझॉन नदीचे खोरे पूर्ण विषुववृत्तावर आहे का बघा या ठिकाणी, आणि हे सर्व विषुववृत्तावर आहे का बघा आहे. हे विषुववृत्तावरचे प्रदेश आपल्याला विचारले जाते, लक्षात राहू द्या. ही माहिती आपल्यासाठी अतिशय महत्वाची आहे, लक्ष देऊन बघा. हे आपल्याला हवामान विचारणार नाही. उष्ण व दमट हवामानामुळे झाडपाला कुजतो व हवा रोगट बनते. जास्त उष्णता, वर्षभर पाऊस, हे एवढीही माहिती लक्षातच राहू द्या. हवा रोगट का बनते हे तुम्हाला लक्षातच ठेवायचं आहे, कारण उष्ण व दमट हवामानामुळे झाडपाला कुजतो व हवा रोगट बनते. जास्त उष्णता व वर्षभर पाऊस हे लक्षातच ठेवायचं आहे. समोर बघूया आपण. आपल्याला आणखी काही माहिती दिली आहे नैसर्गिक वनस्पतीबद्दल, प्राणी जीवनाबद्दल आणि मानवी जीवनबद्दल बघूया आपण. अल्पकाळ पिकणाऱ्या वनस्पती दिल्या आहे, छोटी झुडपे, खुरडे गवत, फुले, शेवाळ, दगडफूल इत्यादी. आणि प्राणी जीवनामध्ये कॅरिबू, रेनडियर, ध्रुवीय अस्वल, कोल्हा, सील मासे व वॉलरस मासे इत्यादी. मऊ व दाट केस असलेले प्राणी, आपल्याला यावर प्रश्न विचारले जाणार नाही, पण स्टेट बोर्डमध्ये दिला आहे म्हणून बघूया, काही आपल्यासाठी महत्वाचं असेल तर. मानवी जीवन, शिकार व मासेमारी, कातड्यांचे तंबू, ट्युलिप. बघा आपण हे सोडून दिलं असतं तर आपल्याला ट्युलिप म्हणजे काय माहिती असतं का? एखादी आयोगाने कधी विचारूनच घेतला तर हे माहिती हवं तुम्हाला. ट्युलिप कातड्याचे तंबू होते, इग्लू घरे, स्लेज गाडीचा वापर, लोकसंख्या अतिविरळ, उदाहरणार्थ एस्किमो लोक. सूचीपर्णी वनांबद्दल आपल्याला दिलं आहे. बघा, झाडांची पाने अरुंद व टोकदार असतात आणि फांद्या जमिनीकडे झुकलेल्या असतात. लाकूड मऊ व हलके असते, उदाहरणार्थ स्प्रूस, फर, पाईन, रेडवूड इत्यादी. आणि सूचीपर्णी वनांमध्ये प्राणी जीवन कसं असते ते या ठिकाणी दाखवलं आहे, बघूया. अंगावर दाट व मऊ केस असतात, उदाहरणार्थ caribou, elk, ermine, beaver, silver fox, mink, अस्वले इत्यादी. मानवी जीवन कसं असते सूचीपर्णी वनांमध्ये? तर लोकसंख्या कमी असते, शिकार व लाकूडतोड हे प्रमुख व्यवसाय असते, शेती कमी होते. या प्रकारचं मानवी जीवन असते. समोर बघूया आपण. यावर आपल्याला प्रश्न विचारले जाणार नाही म्हणून पाठ करून घेऊ नका, याची नोट्स पण काढायची गरज नाही. फक्त ट्युलिप हे काय असते एवढंच लक्षात राहू द्या.
गवताची विस्तीर्ण कुरणे दिसतात. गवत कमी उंच व झुपक्यांनी वाढते. हिवाळ्यात गवत नष्ट होते. उदाहरणार्थ एल्डर, पॉपलर इत्यादी झाडे आढळतात. प्राणी जीवन बघूया. हरणे, घोडे, कुत्रे, लांडगे, रानगवे, ससे, कांगारू. बघा, कांगारू कुठे आढळतात? ऑस्ट्रेलियामध्ये आढळतात. डिंगो इत्यादी प्राणी. पाळीव प्राणी शेळ्या, मेंढ्या, गाई, बैल, घोडे, गाढव इत्यादी. बघा, विस्तीर्ण कुरणे, गवताची कुरणे दिसतात आणि गवत कमी उंचीचे असतात. त्या ठिकाणी मानवी जीवन कसं असते? तर गुरे चारणे हा व्यवसाय असतो त्या प्रदेशामध्ये. पूर्वी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी भटकत असत. कातड्याच्या तंबूत युर्ट राहतात, कातड्याच्या तंबूत राहतात. किर्गिज लोक आता भटकत नाहीत व पक्क्या घरात राहतात. गव्हाची शेती करतात. कमीत कमी पाने असलेल्या व काटेरी वनस्पतीबद्दल बघूया आपण. जाड साल, अरुंद व मेनसट पाने. जमिनीतील ओलावा संपला की वनस्पती नष्ट होतात. उदाहरणार्थ निवडुंग, खायपाळ, पाम, खजूर आणि खजूर इत्यादी. तुम्ही पाम बद्दल ऐकलं असेल, खजूर बद्दल सुद्धा ऐकलं असेल. आता आपण कमीत कमी पाने असलेले वनस्पती बद्दल बघूया. त्या ठिकाणी प्राणी जीवन कसं असते, म्हणजेच उष्ण प्रदेशामधलं प्राणी जीवन बघूया. उंट अन्न पाण्याशिवाय अनेक दिवस राहतो. जमिनीवर प्राण्यांची संख्या कमी असते. प्राणी दिवसा जमिनीखाली राहतात. बघा, प्राणी दिवसा जमिनीखाली राहतात. उदाहरणार्थ साप, उंदीर, सरडे, विंचू, घोडे, बैल, गाढव, मेंढ्या इत्यादी पाळीव प्राणी. उष्ण प्रदेशामध्ये लोकजीवन कसं राहते, मानवी जीवन कसं राहते बघूया. बदाऊन, सहारा, बुशमेन, कलहरी, ॲबॉरिजिन, ऑस्ट्रेलिया इत्यादी लोक राहतात. हे तीनही लोक लक्षातच राहू द्या. आपल्याला यावर प्रश्न विचारला जाऊ शकते की बदाऊन हे लोक कुठे राहते? सहारा वाळवंटात. बुशमेन हे कलहरी आणि ॲबोरिजिन ऑस्ट्रेलियामध्ये राहते. महत्वाचं आहे आपल्यासाठी. अनेक गरजा जनावरांपासून पूर्ण करतात. मरुद्याने व नद्यांची खोरी येथे शेती केली जाते. मरुद्याने माहिती आहे तुम्हाला, उष्ण प्रदेशामध्ये असते. समोर बघूया. उंच व दाट गवताबद्दल बघूया. गवत सुमारे 6 मीटर उंच असते. हत्ती गवत म्हणतात बघा याला. हत्ती गवत किती उंच असते? तर सुमारे 6 मीटर उंच असते. तुरळक वृक्ष व झाडे शेंड्याकडे छत्रीसारख्या आकाराची असतात. उदाहरणार्थ बेल, बोर, घायपाळ, अननस, निवडुंग इत्यादी. आणि उंच व दाट गवतामध्ये प्राणी जीवन कसं असते? तृणजीवी प्राणी व मांसभक्षक प्राणी विपुल आहेत. प्राण्यांना निसर्गाने चपळ पाय दिले आहेत. अंगावर रंगीत पट्टे व टिपके असतात. उदाहरणार्थ सिंह, चित्ता, तरस, लांडगा, जिराफ, झेब्रा, हत्ती, गेंडे, रानबेल, रेडे, कांगारू, इमू इत्यादी. उंच व दाट गवत असणाऱ्या प्रदेशामध्ये मानवी जीवन कसं असतात बघूया. मातीच्या भिंती व गवताचे छप्पर असलेली साधी घरे असतात. घरांना खिडक्या नसतात, हे लक्षात घ्या, काही वेगळं आहे. ठेंगण्या व गोलाकार झोपड्यात राहतात, त्यांना क्रॉल म्हणतात. हे महत्वाचं आहे. क्रॉल म्हणजे काय? तर ठेंगण्या व गोलाकार झोपड्यात राहतात त्यांना क्रॉल म्हणतात. हे तुम्ही कुठे लिहून ठेवा, महत्वाचं आहे. शिकार व पशुपालन हे प्रमुख व्यवसाय होय. उदाहरणार्थ झुलू, हौसा, मसाई इत्यादी जमाती राहतात. हे सुद्धा महत्वाचं आहे. झुलू, हौसा, मसाई ह्या जमाती कुठे राहतात? तर उंच व दाट गवत असणाऱ्या प्रदेशात राहतात.
घनदाट सदाहरित वनांबद्दल माहिती बघूया. वनस्पतीमध्ये भरपूर विविधता असते. दलदलयुक्त प्रदेश असते. कठीण लाकडाचे उंच वृक्ष असते. उदाहरणार्थ मोहगणी, ग्रीन हार्ट हे काही वेगळं नाव वाटते, रोजवूड, एबनी इत्यादी. आणि प्राणी जीवन कसं असते घनदाट सदाहरित वनांमधलं बघूया. प्राण्यांमध्ये खूप विविधता आढळते. दलदलीच्या प्रदेशात सुसर, पानघोडा, अॅनाकोंडा हे सर्वांनाच माहित आहे, अॅनाकोंडा असते. झाडांवर राहणारे गोरिला, चिंपांजी, हॉर्नबिल इत्यादी कीटक विषारी मासे. आपण हॉर्नबिल बघूया. हा हॉर्नबिल पक्षी आहे आणि याचा कलर बघा काळा येतो. याची चोच बघा किती लांब आहे. हा सदाहरित वनांमध्ये आढळतो. घनदाट सदाहरित वनांमधील लोकजीवन कसं असते बघूया. लोकवस्ती कमी आहे. लोकांचे जीवन निसर्गावर अवलंबून असते. आदिवासी जमातीचे लोक राहतात. हे लोक घरे झाडावर बांधतात. बघा, हे लोक घरे कुठे बांधतात? झाडावर बांधतात. उदाहरणार्थ पिग्मी, बोरो इंडियन, सेमॉंग इत्यादी जमात, हे लक्षात राहू द्या. सदाहरित वनांमध्ये पिग्मी, बोरो इंडियन, सेमॉंग इत्यादी जमाती दिसतात, हे लक्षात घ्या. समोर बघूया. मागील तक्त्यामध्ये दिलेले नैसर्गिक प्रदेश विषुववृत्तापासून ध्रुवापर्यंत विशिष्ट अक्षवृत्तीय भागात आढळतात. उष्ण तापमान व पाण्याची उपलब्धता यावरून या नैसर्गिक प्रदेशाचे स्थान व विस्तार निर्धारित होते. या प्रदेशाशिवाय स्थानिक परिस्थितीमुळे काही प्रदेश वेगळे दिसून येतात. त्यात प्रामुख्याने मौसमी, भूमध्य व पश्चिम युरोपीय हवामानाच्या प्रदेशाचा समावेश होतो. पश्चिम युरोपीय व मौसमी हे विशिष्ट वाऱ्याच्या प्रभावामुळे लक्षात येतात, तर भूमध्य सागरी प्रदेश हा तेथील पावसाळ्याच्या विशिष्ट कालावधीमुळे लक्षात येतो. येथे हिवाळ्यात पाऊस पडतो म्हणूनच तो इतर प्रदेशापेक्षा वेगळा दिसून येतो. खालील तक्ता बघा. आपल्याला तक्त्यामध्ये मौसमी प्रदेश, भूमध्य सागरी प्रदेश व पश्चिम युरोपीय प्रदेश हे दाखवले आहे. पण हे प्रदेश कसे पडले हे आपण बघूया. मागील तक्त्यामध्ये दिलेला नैसर्गिक प्रदेश विषुववृत्तापासून ध्रुवापर्यंत विशिष्ट अक्षवृत्तीय भागात आढळतात. बघा, पहिला तक्ता बघितला होता आपण नैसर्गिक प्रदेशाचा, तैगा प्रदेश, टुंड्रा प्रदेश बघितलं होतं. तर ते प्रदेश विषुववृत्तापासून ध्रुवापर्यंत विशिष्ट अक्षवृत्तीय भागात आढळते. आपण त्याचं स्थान बघितलं होतं, विषुववृत्तापासून 5 अंश उत्तर, 5 अंश दक्षिण या प्रकारचं बघितलं होतं. तर हे प्रदेश कसे पडले? हे उष्ण तापमान व पाण्याची उपलब्धता या दोन निकषावरून आपण ते प्रदेश पाडले होते. तर बघा, इथे समोर काय म्हणत आहे, या प्रदेशाशिवाय आणखी प्रदेश पडले आहे. कोणता आणखी प्रदेश? मोसमी प्रदेश आणि भूमध्य सागरी प्रदेश आणि पश्चिम युरोपीय प्रदेश, हे तीन प्रदेश पडले आहे. तर हे कोणत्या निकषावरून पडले? तर बघा, नैसर्गिक प्रदेशाशिवाय स्थानिक परिस्थितीमुळे हे प्रदेश पडले आहे. कशामुळे पडले आहे? स्थानिक परिस्थितीमुळे. तर ती कोणती स्थानिक परिस्थिती आहे ते बघूया आपण.
या ठिकाणी बघा, पश्चिम युरोपीय व मौसमी हे विशिष्ट वाऱ्याच्या प्रभावामुळे लक्षात येतात. बघा, पश्चिम युरोपीय व मौसमी हे कशामुळे लक्षात येतात? तर विशिष्ट वाऱ्याच्या प्रभावामुळे लक्षात येतात, हे लक्षात घ्या. आणि तर भूमध्य सागरी प्रदेश हा तेथील पावसाळ्याच्या विशिष्ट कालावधीमुळे लक्षात येतो. या दोन परिस्थितीमुळे हे तीन प्रदेश पडले, हे लक्षात घ्या. येथे हिवाळ्यात पाऊस पडतो. बघा, भूमध्य सागरी प्रदेशात हिवाळ्यात पाऊस पडतो म्हणूनच तो इतर प्रदेशापेक्षा वेगळा दिसून येतो. खालील तक्ता बघा. थोडक्यात सांगायचं तर हे प्रदेश कसे पडले? तर हे उष्ण तापमान आणि पाण्याची उपलब्धता यावरून आपण नैसर्गिक प्रदेश पाडले, बरोबर आहे. पण नाही का स्थानिक परिस्थिती होती, काही स्थानिक परिस्थिती होती, त्यामुळे आणखी तीन प्रदेश पडले, मोसमी प्रदेश, भूमध्यसागरी प्रदेश आणि पश्चिम युरोपीय प्रदेश. आणखी एक परिस्थिती कोणती? तर या ठिकाणी बघा, पश्चिम युरोपीय व मोसमी हे वारे हे विशिष्ट वाऱ्याच्या प्रभावामुळे लक्षात येतात. ही परिस्थिती होती पश्चिम युरोप व मोसमी प्रदेश पाडण्याची परिस्थिती काय होती? विशिष्ट वारे. आणि भूमध्य सागरी प्रदेश हा कशावरून पडला? तर बघा, पावसाळ्याच्या विशिष्ट कालावधीमुळे पडला. हा या ठिकाणी हिवाळ्यामध्ये पाऊस पडतो म्हणून हा प्रदेश निर्माण झाला. हा या ठिकाणी आपल्याला एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, भूमध्य सागरी प्रदेशामध्ये हिवाळ्यात पाऊस पडतो, ते बरोबर की चूक? हे बरोबर असेल. भूमध्य सागरी प्रदेशात हिवाळ्यामध्ये पाऊस पडतो. बघूया आपण मोसमी प्रदेश. मोसमी प्रदेश बघूया. या ठिकाणी स्थान व प्रदेश दिला आहे बघा. विषुववृत्ताच्या उत्तरेला व दक्षिणेला 10 अंश ते 30 अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान मोसमी प्रदेश असतो. या ठिकाणी कोणता प्रदेश येतो? भारत. आपला भारत सुद्धा मोसमी प्रदेशामध्ये येतो. फिलिपाईन्स, वेस्ट इंडीज, उत्तर ऑस्ट्रेलिया, पूर्व आफ्रिका, मध्य अमेरिका. यावर आपल्याला प्रश्न विचारणार नाही, फक्त एवढं लक्षात राहू द्या, मोसमी प्रदेशामध्ये भारत येतो. भूमध्य सागरी प्रदेश बघूया. 30 अंश ते 40 अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान दोन्ही गोलार्धात खंडाच्या पश्चिम भागात, हे लक्षात घ्या, खंडाच्या पश्चिम भागामध्ये आढळतो भूमध्य सागरी प्रदेश. आणखी आपण कोणता प्रदेश बघितला होता खंडाच्या पश्चिम भागामध्ये? उष्ण वाळवंटी प्रदेश बघितला होता. हे महत्वाचं लक्षात राहू द्या. या ठिकाणी Portugal, Spain, Algeria, Turkey, California, मध्य चिली, नैऋत्य व आग्नेय ऑस्ट्रेलिया इत्यादी. पश्चिम युरोपीय प्रदेश बघूया. खंडाच्या पश्चिम भागात 45 अंश ते 65 अंश उत्तर व दक्षिण अक्षवृत्ताच्या दरम्यान, हे आपल्याला विचारणार नाही. Norway, Denmark, Ireland, Britain, Colombia, दक्षिण चिली, न्यूझीलंड इत्यादी. हे एवढं आपल्याला विचारणार नाही आहे, फक्त लक्षात ठेवण्यासाठी लक्षात घ्या. स्थानिक परिस्थितीमुळे हे तीन प्रदेश पडले, मोसमी, भूमध्यसागरी आणि पश्चिम युरोप. हे पाठ करू नका, फक्त समजून घ्या. समोर बघूया.
मोसमी प्रदेशातील हवामान बघूया. उन्हाळ्यातील तापमान 27 अंश सेल्सिअस ते 32 अंश सेल्सिअस असते. हिवाळ्यातील तापमान 15 अंश सेल्सिअस ते 24 अंश सेल्सिअस असते. पाऊस 250 ते 2500 मिमी होतो. नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून ठराविक ऋतूत पाऊस पडतो, हे लक्षात घ्या. नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून ठराविक ऋतूत पाऊस पडतो. पावसाचे वितरण असमान व अनिश्चित होते. आता आपण भूमध्यसागरी प्रदेशातील हवामान बघूया. कोरडे उन्हाळे, हिवाळी पाऊस, हे लक्षात घ्या. हिवाळी पाऊस आपल्याला तापमान उन्हाळ्याचं किंवा हिवाळ्याचं विचारणार नाही, पावसाची सरासरी सुद्धा विचारणार नाही, हे लक्षात घ्या. पाऊस हिवाळ्यात पडतो भूमध्यसागरी प्रदेशामध्ये. पश्चिम युरोपीय प्रदेश बघूया. उन्हाळ्यातील तापमान विचारणार नाही, सरासरी पर्जन्य सुद्धा विचारणार नाही. पश्चिमी वाऱ्याच्या आवर्तापासून पर्जन्य पडतो, वर्षभर पाऊस पडतो, हे लक्षात राहू द्या. वर्षभर पाऊस कुठे पडतो? पश्चिम युरोपीय प्रदेशामध्ये. हवामान सौम्य असते. फक्त एकच लक्षात राहू द्या, वर्षभर पाऊस पडतो. मोसमी प्रदेशातील नैसर्गिक वनस्पती बघूया. पानझडी व निमसदाहरित वने. पावसाच्या वितरणानुसार वनस्पतीचे प्रकार, उदाहरणार्थ वड, पिंपळ, साग, सिसव, चंदन, सिंकोना. हे कशासाठी महत्वाचं आहे? कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. बांबू, बाबूळ, काटेरी झाडे, झुडपे व गवत. भूमध्य सागरी प्रदेशातील नैसर्गिक वनस्पती बघूया. पाने जाड, लहान व मेनसर. झाडांची साल फार जाड असते. उदाहरणार्थ ऑलिव्ह, ओक, चेस्टनट इत्यादी. कमी पावसाच्या भागात गवत, पर्वतीय भागात सूचीपर्णी वनस्पती. पश्चिम युरोपीय प्रदेशातील वनस्पती बघूया. वर्षभर हिरवीगार गवत, हे लक्षात घ्या. वर्षभर हिरवीगार गवत कोणत्या प्रदेशात असतात? पश्चिम युरोपीय प्रदेशात. झाडांची पाने हिवाळ्यात गळतात. सूचीपर्णी वृक्ष व कमी उंचीचे गवत, उदाहरणार्थ oak, beech, maple, elm, pine, spruce, poplar इत्यादी. मोसमी प्रदेशातील प्राणी जीवन बघूया. वाघ, सिंह, बिबट्या, हत्ती हे आपल्याला विचारणार नाही. पशुपालनामुळे पाळीव प्राणी जास्त आहे. उदाहरणार्थ शेळ्या, मेंढ्या, खेचरे, घोडे हे सुद्धा विचारणार नाही आपल्याला. पशुपालनामुळे प्रामुख्याने पाळीव प्राणी खूप आहे, हे लक्षात घ्या. पश्चिम युरोपीय प्रदेशामध्ये पशुपालनामुळे प्रामुख्याने पाळीव प्राणी खूप आहे. अस्वले, लांडगे, कोल्हे वन्य प्राणी आढळतात. मोसमी प्रदेशातील मानवी जीवन बघूया. लहान लहान असंख्य खेडी आहेत. अन्न व पोशाखात बरीच विविधता. लोकसंख्या प्रामुख्याने प्राथमिक व्यवसायात आढळते. शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. भूमध्य सागरी प्रदेशामध्ये ग्रीक व रोमन संस्कृतीचा विकास. शेती हा मूळ व्यवसाय. फळे व फुलांची शेती जास्त. बघा, या ठिकाणी प्रामुख्याने प्राथमिक व्यवसाय आहे आणि भूमध्य प्रदेशामध्ये फुलांची शेती, फळांची शेती जास्त आहे. फरक जाणवत आहे तुम्हाला? एकाच वेळ वेगवेगळी शेती करत आहे. गव्हाचे पदार्थ हे मुख्य अन्न आहे. रंगीबेरंगी कपडे. पश्चिम युरोपीय प्रदेशामध्ये मानवी जीवन कसं आहे बघा. उत्साही व उद्योगी लोक, दर्यावर्दी लोक जास्त आहे. लोक लोकरीचे कपडे वापरतात. शिवाय द्वितीय व तृतीय व्यवसाय वाढ आहे. द्वितीय व तृतीय व्यवसायात वाढत आहे.
उत्साही व उद्योगी लोक, दर्यावर्दी लोक जास्त आहे, लोकरीचे कपडे वापरतात. शिवाय द्वितीय व तृतीय व्यवसाय वाढत आहे. तक्त्यात दिलेल्या एकूण 9 प्रदेशाशिवाय काही प्रदेश त्यांच्या विशिष्ट खंडीय स्थानामुळे वेगळे दिसून येतात. उदाहरणार्थ चीनी प्रदेश, सेंट लॉरेन्स प्रदेश इत्यादी. या सर्व प्रदेशाचे विस्तार आकृती 6.1 मध्ये पहा. बघूया आपण. आकृती 6.1 मध्ये जगातील नैसर्गिक प्रदेश दाखवले आहे या ठिकाणी आणि या नकाशाचा वापर करून आपल्याला काही प्रश्नाची उत्तरे द्यायची आहे. प्रश्न बघूया आपण. भारतात कोणकोणते नैसर्गिक प्रदेश आढळतात? बघा या ठिकाणी. आणि हा कलर काय दर्शवत आहे? मोसमी प्रदेश दर्शवत आहे. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? भारतात मोसमी प्रदेश आढळते. हे लक्षातच ठेवा, हे आपल्या भारताबद्दल आहे म्हणून यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते, लक्षात घ्या. दुसरा प्रश्न बघूया. उष्ण वाळवंटी प्रदेशाचा जास्त भूभाग कोणत्या खंडात येतो? बघा कुठे आहे उष्ण वाळवंटी प्रदेश? बघा या ठिकाणी आहे उष्ण वाळवंटी प्रदेश आणि हे आफ्रिका खंडामध्ये आहे. बघा या ठिकाणी, आपल्या भारतामध्ये सुद्धा आहे या ठिकाणी. मग इथे प्रश्न बघा काय म्हणताय, उष्ण वाळवंटी प्रदेशाचा जास्त भूभाग कोणत्या खंडात येतो? आफ्रिका खंडामध्ये. बघा या ठिकाणी पण आहे. तिसरा प्रश्न बघूया. नैसर्गिक प्रदेशात सर्वात जास्त विविधता कोणत्या खंडात आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. उत्तर गोलार्धाच्या तुलनेत दक्षिण गोलार्धात नैसर्गिक प्रदेश कमी असण्याचे कारण कोणते? बघा हे आपलं विषुववृत्त आणि विषुववृत्ताच्या उत्तरेला जमीन कशी आहे? जास्त आहे आणि दक्षिणेला जमीन कशी आहे? कमी आहे. म्हणून जमीन जास्त असल्यामुळे उत्तर गोलार्धामध्ये नैसर्गिक प्रदेश जास्त आहे आणि दक्षिण गोलार्धामध्ये पाणी जास्त आहे उत्तर गोलार्धापेक्षा, हे लक्षात घ्या. जगाच्या संदर्भात कोणत्या नैसर्गिक प्रदेशाचे क्षेत्र जास्त आहे? अंटार्क्टिका खंडासारखी परिस्थिती आणखी कोठे आढळते? या ठिकाणी अंटार्क्टिका खंड आहे. बघा मूळ रेखावृत्त ज्या भूभागावरून जाते त्या भूभागात कोणकोणते नैसर्गिक प्रदेश आढळतात? बघा या ठिकाणी मूळ रेखावृत्त जाते आणि इथे बघा उष्ण वाळवंटी प्रदेश, पर्वतीय प्रदेश या ठिकाणी. या नकाशामध्ये आणखी एक गोष्ट बघा, पर्वतीय प्रदेश बघा उत्तर अमेरिका खंडामध्ये पण आहे, दक्षिण अमेरिका खंडामध्ये पण आहे, आफ्रिका खंडामध्ये आहे, आशिया खंडामध्ये आहे, बघा युरोपमध्ये पण आहे. हे लगभग सर्वच खंडामध्ये आढळते, हे लक्षात घ्या. ऑस्ट्रेलियामध्ये एवढ्या भागामध्ये पर्वतीय प्रदेश दिसत नाही आपल्याला. समोर बघूया, या ठिकाणी काही प्रश्न दिले आहे, बघूया आपण. अल्पकालीन वनस्पती जीवन असलेला प्रदेश कोणता? क्रॉल असणारा नैसर्गिक प्रदेश कोणता? क्रॉल म्हणजे काय हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हिवाळी पावसाचा प्रदेश कोणता? गोरिला, चिंपांझी कोणत्या नैसर्गिक प्रदेशात आढळतात? कोणत्या नैसर्गिक प्रदेशातील अरण्यामध्ये जमिनीलगतचा भाग वनस्पतीहीन असतो? दुग्ध व्यवसायास पूरक प्रदेश कोणते? फलोत्पादनास अनुकूल नैसर्गिक प्रदेश कोणता?
हे प्रश्न आपल्या एक्झाम दृष्ट्या महत्वाचे नाही, फक्त क्रॉल लक्षात राहू द्या आणि हिवाळी पावसाचा प्रदेश लक्षात राहू द्या. विषुववृत्तापासून ध्रुवीय प्रदेशाकडे जाताना जैवविविधतेतील बदल उत्तरोत्तर कमी होत जातात. त्यामुळे साधन संपत्तीच्या उपलब्धतेबाबत मर्यादा येतात. त्याचा परिणाम मानवी व्यवसायावरही होतो. मान्सून प्रदेशात शेती व शेतीपूरक व्यवसाय केले जातात. विषुववृत्तीय प्रदेशात वनोत्पादनावर आधारित लाकूड तोड, डिंक, मध, रबर, लाख गोळा करणे इत्यादी व्यवसाय चालतात. तैगा प्रदेशातील वनामध्ये मऊ लाकूड आढळते, त्यामुळे तेथे प्रामुख्याने लाकूड तोड व्यवसाय चालतो. बघा, तैगा प्रदेशामध्ये प्रामुख्याने लाकूड तोड व्यवसाय का चालतो? कारण तैगा प्रदेशातील वनामध्ये मऊ लाकूड आढळतो म्हणून. तर तुंड्रा प्रदेशात फक्त शिकार व मासेमारी करावे लागते. गवताळ प्रदेशात अलीकडे विस्तीर्ण शेती केली जाते. वेगवेगळ्या नैसर्गिक प्रदेशात पर्यावरण आणि उपलब्ध साधन संपत्तीमध्ये खूप फरक असतो. साधन संपत्तीचा वापर हा त्या त्या प्रदेशातील विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या प्रगतीवर अवलंबून असतो. त्याचप्रमाणे त्या प्रदेशाचा इतिहास व सांस्कृतिक जडणघडण यांचाही लोकजीवनावर प्रभाव असतो. या ठिकाणी आपल्याला वाळवंटी प्रदेशाबद्दल माहिती दिली आहे, बघूया. उष्ण वाळवंटी प्रदेशात पशुपालन करतात. वाळवंटी प्रदेशातील लोकांचे जीवन भटक्या स्वरूपाचे असते. गवताळ प्रदेशात मांसभक्षक प्राणी आढळतात. हे नेहमी लक्षात ठेवा. नैसर्गिक साधन संपत्तीवर केवळ मानवाचे जीवन अवलंबून नसते, तर पृथ्वीवरील सर्व सजीव त्यावर अवलंबून असतात. नैसर्गिक प्रदेशातील साधन संपत्तीचा वापर करताना आपण आपल्याबरोबरच इतर सजीवांचा देखील विचार करणे आवश्यक आहे, तरच वसुधैव कुटुंबकम ही कल्पना प्रत्यक्षात येऊ शकेल. माहित आहे का तुम्हाला, पृथ्वीवरील एकूण वाळवंटापैकी साधारण 25% वाळवंट वाळूचे आहे. हे लक्षात घ्या. पृथ्वीवरील एकूण वाळवंटापैकी साधारण 25% वाळवंटे कशी आहे? वाळूची असतात. उरलेली वाळवंटे माळरानासारखी कातडांनी, छोट्या छोट्या दगडांनी किंवा गोट्यांनी व्यापलेली असतात. काही वाळवंटामध्ये उंच डोंगर किंवा चित्रविचित्र आकाराच्या कातडांचे सुकडे असतात. आपल्या देशातील लडाख किंवा अमेरिकेतील ॲरिझोना येथील वाळवंट या प्रकारचे आहेत. वाळवंटावरून वाहणारे वेगवान वारे तेथील वाळू उचलून त्यांच्या टेकड्या तयार करतात, त्यांनाच इंग्रजीत ड्यून्स म्हणतात. बघा, ड्यून्स म्हणजे काय? तर वाळवंटावरून वाहणारे वेगवान वारे तेथून वाळू उचलून त्यांच्या टेकड्या तयार करतात, त्यांनाच इंग्रजीत ड्यून्स म्हणतात. काही ड्यून्स 200 मीटर उंचीही गाठतात. या टेकड्या एका जागी स्थिर न राहता वाऱ्यामुळे हळूहळू सरकत राहतात. काही वेळेस या टेकड्यांखाली गावेही गाडली जातात. बघा, हे फार मोठी गोष्ट आहे, गावेही गाडली जातात. या ठिकाणी हा पाठ संपतो. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.